अहिल्यानगर महानगरपालिकेत आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार राष्ट्रवादी उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आज भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री राधाकृष्ण विखे आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शहराचं ग्रामदैवत विशाल गणेश मंदिरात विधिवत पूजा करून शहरातील प्रमुख मार्गावरून प्रचार रॅली काढत जोरदार शक्तीप्रदर्शन करून करण्यात आलाय. रॅलीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महापालिका निवडणुकीत अनेक निष्ठावंतांना तिकीट न मिळाल्यानं नाराज पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांबाबत बोलताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय की आम्ही त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करत असून आम्ही महापालिकामध्ये त्यांना चांगली संधी देण्याचा विचार करत असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
ही गोष्ट खरी आहे. अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि इतरही पक्षातले कार्यकर्ते, पदाधिकारी वर्षानुवर्ष आपापल्या भागांमध्ये संघटनात्मक काम करत असतात. या सर्व महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये अपेक्षा अशा असतात की त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे, परंतु ज्या ज्या ठिकाणी युती किंवा महायुतीच्या संदर्भात निर्णय होतो त्या ठिकाणी त्या सर्वांवरती अन्याय होतो. ही वस्तुस्थिती खरी आहे. परंतु मी आणि आमची संघटनात्मक सर्व पदाधिकारी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करतायत. आपल्याला माहिती आहे की केंद्र आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही सत्ता आहे, NDA आणि महायुतीची सत्ता आहे. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा युतीचाच महापौर होणार आहे. त्यामुळे महानगरपालिकांमध्ये सुद्धा कुठेतरी त्यांना चांगली संधी देण्याच्या संदर्भामध्ये नक्की विचार हा करता येऊ शकतो. त्याचबरोबर जर त्यामधल्या असणाऱ्या काही मंडळींना येणाऱ्या काळामध्ये राज्यामध्ये असणाऱ्या अनेक संधी आहेत की ज्या ठिकाणी वेगवेगळी महामंडळं वगैरे अशी प्रलंबित यासाठीच ठेवली होती की येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळेला पार पडतील त्यामुळे त्याच्यानंतरच्या काळामध्ये अशा काही नेते मंडळींना, अशा काही पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संधी देतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Nagar Kranti news, Ahilyanagar.